अतिवृष्टी आणि दुष्काळात उद्ध्वस्त झालेल्या पिकांचे नुकसान भरून न काढण्यामुळे अखेर ग्राहक मंचाने विमा कंपनीला दणका दिला. हिंगोलीच्या शेतकऱ्याला एक पूर्णांक ब्याऐंशी लाख रुपयांची नुकसान भरपाई नऊ टक्के व्याजासह देण्याचे आदेश मंचाने बजावले. या निर्णयामुळे शेतकऱ्यांमध्ये समाधानाचे वातावरण आहे. हिंगोली जिल्ह्यातील अतिवृष्टी व दुष्काळामुळे पिकांचे झालेले नुकसान भरून काढण्यास टाळाटाळ करणाऱ्या विमा कंपनीला अखेर जिल्हा ग्राहक न्याय मंचाने दणका दिला आहे. डिग्रस कऱ्हाळे येथील शेतकरी शिवाजीराव कन्हाळे यांना नुकसान भरपाई म्हणून विमा कंपनीने नकार दिला. त्यामुळे कन्हाळे यांनी ॲडव्होकेट बी डी टेकाळे यांच्यामार्फत ग्राहक मंचात दाद मागितली. मंचाचा निर्णय आहे तरी काय? या प्रकरणाची सुनावणी मंचाचे अध्यक्ष डॉक्टर रवींद्र मराठे व सदस्य विष्णू धबडे यांच्या खंडपीठाने केली. दोन्ही पक्षांचे युक्तिवाद ऐकून कन्हाळे यांची तक्रार अंशतः मंजूर करण्यात आली. मंचाने बजाज अलायन्स जनरल इन्शुरन्स कंपनीला आदेश दिला की मूग, उडीद, कापूस व सोयाबीन पिकांची विमा संरक्षित रक्कम एक लाख ब्याऐंशी हजार दोनशे वीस रुपये एकवीस ऑक्टोबर दोन हजार वीस पासून प्रत्यक्ष रक्कम मिळेपर्यंत नऊ टक्के वार्षिक व्याजासह तातडीने द्यावी. मानसिक त्रासाबद्दल पाच हजार रुपये व तक्रारीच्या खर्चासाठी तीन हजार रुपये वेगळे द्यावेत. शेतकऱ्यांना दिलासा. अतिवृष्टी व दुष्काळात शेती उद्ध्वस्त झाल्यानंतरही विमा कंपनीने नुकसान भरपाई न दिल्यामुळे कन्हाळे यांना मानसिक व आर्थिक त्रास झाला होता. अखेर न्याय मिळाल्यामुळे त्यांनी समाधान व्यक्त केले आहे.